KALYAN डोंबिवली महानगरपालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिक सध्या त्रस्त आहेत. कल्याण पूर्वमधल्या सूचक नाका परिसरामध्ये महानगरपालिकेच्या जलशुद्धी केंद्र आणि पाणी टाकीजवळ मोठ्या प्रमाणात कचरा साठा करून ठेवण्यात आलाय. या कचऱ्यामुळे परिसरामध्ये दुर्गंधी पसरली आहे. नागरिकांना ह्याचा प्रचंड त्रास होतोय आणि या परिसरातनं लवकर कचरा उचलला गेला नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंदोलन छेडणार असा इशारा पक्षाचे शहर अध्यक्ष भरत सोनावणे यांनी महापालिकेला दिला.
लोकवसंती आहे आणि त्याच्यामध्ये तो त्रास प्रत्येकाला होतोय आणि तो आजारपणाचे लक्षण आहे. सध्या पावसाळ्याचं वातावरण, आता तुम्ही उभा राहा बघा किती वास
ये आने जाने को रास्ता.
किती वास येतो बघा ना.
नाही केलं तर पूर्ण कचऱ्याचं साम्राज्य होऊन जाईल शहरातच.
नाही नाही, हे करा ना, त्याला करण्यासाठी नाही, तुम्हाला जागा दिलेली ना उंबरड्यामध्ये दिलेली आहे.
नाही, हे नाही, उंबरठ्याला नेतोय आपण स्वतः.
मग डायरेक्ट गाड्या, या गाड्या इथे स्टॉक करताय ना, ऐकून घ्या ना, तुमच्या गाड्या डायरेक्ट उंबरड्याला जाऊ द्या.
आपल्या नाही, त्या आपल्या घंटागाड्या आहेत दादा, त्या घंटागाड्या इथं येतात आणि तिथून मग मोठ्या.
मी आता बघत सूचक नाका या परिसरामध्ये पाण्याच्या टाकीजवळ एक मोठा कचऱ्याचा साठा KALYAN डोंबिवली महानगरपालिकेच्या कडून करण्यात आलेला आहे आणि महापालिकेच्या अशा या निष्काळजी कारभारामुळे एक डेंग्यूचा मोठ्या प्रकारे आजार इथं पसरण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामध्ये पाण्याच्या टाकीजवळ हे प्लांट उभारण्यात आलेलं आहे. टाकीला जस्ट चिटकून म्हणजे KALYAN डोंबिवली महानगरपालिकेमध्ये इथून पाणी पुरवठा मोठ्या प्रमाणात होतो. त्याच्यामुळे लोकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. त्यामध्ये घुशी मांजरी असे जनावर त्याच्यामध्ये पडून सडून ते काहीतरी आजार वापस पसरण्याची मोठी दाट शक्यता असल्यामुळे तिथं तात्काळ ते बंद करावे असं आमचा एक आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे सगळ्या नागरिकांचा या प्रकल्पाला विरोध आहे आणि नागरिकांसोबत आम्ही स्वतः आहोत. आणि असं न झाल्यास तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एक मोठं आंदोलन उभं करेल आणि त्याच्यासाठी पूर्ण रहिवासी आणि आमचे सगळे कार्यकर्ते त्या त्या आंदोलनामध्ये सहभागी राहतील. एवढंच बोलून थांबतो. जय भीम, जय भारत.